बकरी ईदच्या औचित्याने आणि सुरू असलेल्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर दिया फाउंडेशनच्या वतीने रामटेकडी परिसरातील नागरिक आणि महिलांना मोफत छत्र्याचं वाटप करण्यात आलंय. हा उपक्रम Congress Pune शहर संघटक इम्रान शेख यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आला. या कार्यक्रमाला मुन्ना पवार, तारिक खान, सोन्या कमाने, साहिल शेख यांच्यासारखे अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेले 5 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या दिया फाउंडेशनने आजवर महिलांसाठी, मुलांसाठी आणि युवकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे संस्थेच्या कार्याची सर्वत्र स्तुती होत आहे. इम्रान शेख यांनी यावेळी सांगितले की समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून प्रेरित होऊन आजवर विविध उपक्रम राबवले आहेत.
पावसाळा सुरू झाला असा दिया फाउंडेशनने आज छत्री वाटप कार्यक्रम ठेवले होते. रामटेकडी भागातील अनेक नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे व सदैव असेच कार्य करून आपण प्रभागात अनेक उपक्रम राबवत असतात. पावसाळ्याच्या दिवसानिमित्त आपण यावेळेस छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता व त्यासाठी दिया फाउंडेशन व इम्रान भाई शेख यांच्या प्रभागातील नागरिकांनी अनेक कौतुक केले. धन्यवाद.
रामटेकडी आणि सय्यदनगर परिसरातील अनेक मुले आणि मुली अद्याप शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिया फाउंडेशन सातत्याने काम करणार आहे. या अनोख्या उपक्रमामुळे परिसरात आनंदाचं वातावरण होते. विशेषतः महिलांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केलंय. दिया फाउंडेशनचा हा उपक्रम सामाजिक जबाबदारी जपणारा आणि प्रेरणादायी ठरलाय.
साहेब आम्हाला नाही का कुठल्याही गोष्टीला मदत करतात महिलासाठी.
साठी मदत करतात व त्यांना साथ बी देतात. ते असं काय अडचणी आडी अडचणी असले तर ते साथ देतात. आणि नाही का प्रत्येक टायमाला आम्हाला मदत करून राशन देतात. ह्या बारीने ईदीच्या निमित्ताने छत्र्या दिल्या आणि आमिषाच देतात. म्हणजे ते ईदीचं काही पण देतात, आमचा कोणता सण आला तर ते पण देतात. अशी मदत करतात आम्हाला. प्रत्येक टायमाला आम्हाला त्यांची मदतच आहे. काय अडी अडचण असली तरी पण त्यांची मदतच आहे आम्हाला. बस एवढंच बोल.
बाबा चांगला आहे, आम्हाला गरीबाला मदत आहे, सगळं आहे. चला.
नमस्कार, मी मुन्ना अशोक पवार, रामटेकडी या परिसरात राहतो. मी बरेच वर्ष पाहतोय की इम्रान भाई शेख आहेत, सतत गोरगरिबांना त्यांच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या प्रकारे मदत करत असतात. आणि ईद असो, बकरी ईद असो, कोणताही त्योहार असो, दिवाळी असो, ख्रिसमस असो, कोणत्याही सणानिमित्त ते गोरगरिबांना योग्य ती मदत करत असतात. आज बकरी ईद निमित्त त्यांनी इथल्या महिलांसाठी छत्री वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथल्या गोरगरीब महिलांना खूप आनंद झाला या गोष्टीचा. इथून महिला छत्री घेऊन जात आहेत.
आणि खरंच इम्रानभाईचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे. रामटेकडी परिसर असू, सय्यदनगर परिसर असू आणि सर्व धर्म समभाव मानणारे इम्रानभाई शेख कोणतेही राजकारणात मोठं पद नसताना, म्हणजे नगरसेवक नसताना, आमदार नसताना, खासदार नसताना, पण नगरसेवक, आमदार, खासदार यांनाही लाजवेल अशी कामगिरी इम्रानभाई शेखनी भरपूर परिसरात केलेली आहे. फक्त रामटेकडीच मानता येणार नाही, सय्यदनगर आहे, काळेपडळ आहे, अशा अनेक अनेक ठिकाणी इम्रानभाई शेख यांनी अशा अनेक अशा कामगिऱ्या केल्या की नगरसेवक असो, आमदार असो या खासदार असो यांना सुद्धा लाज वाटेल. आता फक्त आमची सर्वसामान्यांची एकच इच्छा आहे की आमच्या भागात आमच्या हक्काचा माणूस इम्रानभाई शेख हे नगरसेवक पाहिजेत.